आरती_चतुर्थीची जय_जय_गणराया, तुमची तिथी बहु आवडती. मध्यातील ही आज चतुर्थी, संकष्टी म्हणती इजला संकष्टी म्हणती. दर महिन्यातील तिथी श्रेष्ठ ही थोर हिची महती, देवा थोर हिची महती. जय_जय_गणराया, जय_जय_गणराया. व्रतपूजेचे उपवासाचे निष्ठापूर्वक त्या नियमाचे नरनारी करती जे जे नरनारी करती, पूर्ण करशील तू हेतू त्यांचे. थोर तुझी कीर्ती देवा थोर तुझी कीर्ती. जय_जय_गणराया, जय_जय_गणराया. मंगळवारी संकष्टीचे अंगारकी हे नाव तिचे. व्रत जे आचरती भाविक व्रत जे आचरती, पुण्य किती ते मिळते त्यांना, त्यांना न गणती देवा त्यांना न गणती. जय_जय_गणराया, जय_जय_गणराया. गणेश पूजा चंद्रासंगे ओंकारामधी मन हे लागे. समजून घ्या या रीती, सगळे समजून घ्या या रीती. निर्मळ गुरुजी करी प्रार्थना, पावन हो आरती देवा पावन हो आरती. जय_जय_गणराया, जय_जय_गणराया. पंचप्राणांची निरंजनी स्नेहदीप पंजळून, आरती केली ओवाळून, प्रसन्न होईल गणपती. जय_जय_गणराया. ओम ग गणपते नमः.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जाते. जय गजानन.